माझं नाव विक्रांत सज्जन आसबे आहे. प्रभाग क्रमांक 12मधून मी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या प्रभागातील सर्व जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी पूर्ण प्रयत्न करील आणि विजय हा माझा निश्चित आहे.
काय विजन काय असणार आहे तुमचं?
माझं विजन असं आहे की आता आपण मोठमोठ्या सिटीत वगैरे जातो सगळीकडं, मेट्रो सिटी वगैरे आहेत, तर तशा पद्धतीनं आपल्या पण शहरात काहीतरी विकास झाला पाहिजे. त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहे. हे असे आम्ही सर्व प्लॅन्स ठेवलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही डेव्हलपमेंट पण सर्व करून घेऊ. प्रभागात मी लहानाचा मोठा मी प्रभागातच झालो आहे. सर्वांशी माझे जवळचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यामुळे मला प्रभागातील सर्व लोकांवर विश्वास आहे, ते मला नक्कीच आशीर्वाद देतील. प्रभागातील सर्व समस्या अशा आहेत की रोडच्या समस्या आहेत, CCTVच्या आहेत, सिक्युरिटीच्या आहेत, ओपन स्पेसच्या आहेत, ड्रेनेजच्या काही समस्या आहेत, अशा बऱ्याच काही छोट्या मोठ्या समस्या आहेत, त्या आम्ही बनवायचा प्रयत्न करू.
कुठल्या पक्षाकडून तुम्ही दावेदारी केली आहे?
आम्ही अपक्ष आत्ता उमेदवारी भरलेली आहे. भाजपकडून आम्ही उमेदवारी केली होती, पण पक्षाच्या पण थोड्या छोट्या मोठ्या काही अडचणी असतात, पण आम्ही कोणत्याही पक्षावर नाराज नाही आहे आणि आम्ही त्यामुळे अपक्ष उमेदवारीचा अर्ज केलेला आहे.
इलेक्शनमध्ये प्रत्येक निवडणुकीपर्यंत आत्तापर्यंत 4 विधानसभा, 2 कमीत कमी 4 लोकसभा, सगळ्याच पक्षाचं सगळ्याच नेत्यांचं मी काम करत आलो. आजपर्यंत कुठल्याही पक्षाशी कुठल्या नेत्याशी कधी मनात किलमिशीही ठेवलेलं नाही आणि तो माझा स्वभावही नाही. मदत करायची म्हणली एकदा शब्द दिला की कधी दुसरं पलटी आतनं बाहेरनं पूर्ण आसबे कुटुंबाकडनं कधी झालं नाही, चोरमुलेंकडनं बी कधी झालेलं नाही. दोघांचा इच्छा होती आपल्याला पक्षाशी मिळावी अशी आम्ही पक्षाला उमेदवारी मागितली, भाजपला उमेदवारी मागितली होती आम्ही. त्यांच्याही काही नेत्यांच्या थोड्या अडचणी असतील किंवा पक्षाचे काय असतील, आजपर्यंत काय असतील, आपणच कार्यकर्ते कुणाविषयी पक्षाविषयी नेत्याविषयी उगाच ओरडत राहायचं नाही किंवा माझ्यावर अन्याय झालं म्हणायचं नाही, ही पहिल्यापासून आमची भूमिका. त्यांच्या अडचणी पण त्यांनाच माहीत असते, त्यांच्यासमोर असतात, असू द्या म्हणलं आणि अपक्ष भरायचा आम्ही निर्णय घेतला. राहील की मग एकतर आमचा व्यवसाय थोडा साखर व्यापारी असल्यामुळं बऱ्याच आमदार खासदारांशी बी कनेक्ट राहील की इथल्या आपल्या सगळ्या नेत्यांनासुद्धा प्रत्येक नगरसेवकांनी निवडून येणाऱ्या न येणाऱ्या आपल्या नगराचा फायदा कसा होईल, आपले आपले कॉन्टॅक्ट वापरून बाहेरूनही निधी कसा आणला जाईल ह्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो मी 100% करणार. माझ्या ओळखी 30 वर्ष जी काय मी व्यवसायात घालवली, अनेक आमदारांना रिक्वेस्ट करणार शहरासाठी आणि 12 नंबर प्रभागासाठी, तर निश्चित निधी आणण्याचा प्रयत्न करणार. म्हणता येणार नाही, पण माझ्यावर पक्षनेत्यांचा शब्द देणाऱ्याचा प्रेम असतंच, सगळं असतं. मी जरी नाराज नसलो, अदृश्य शक्ती वगैरे अजून काय तसं लगेच बोलणं जाणार नाही, पण मला मदत मिळणार संपूर्ण. आपण कामच असं केलं आहे आणि 12 प्रभागमध्ये हे दोघं पण 25 वर्ष झालं जवळजवळ, हा जन्मला 25 आणि यांचं तर काम चोरमुलेचं जवळजवळ 25 वर्ष झालं चालू आहे. त्यांना प्रभागाविषयी दोघंही तळमळीचे आहेत. प्रभागाविषयी प्रचंड तळमळी असणारे युवक मी निवडला आणि चोरमुले सरांची पण तेवढी तळमळ प्रभागाविषयी बघितली, म्हणून दोघांनाही सपोर्ट करायचा ठरवला. अपक्ष म्हणून माझं सगळं जेवढं काही स्किल आहे ते सगळं वापरून मी या दोघांना 100% निवडून आणणार प्रयत्न करायचा. कसं आहे सर, सर्वेक्षण आलेले असते, हे आले असते, त्यांच्यावरही नेते निर्णय घेतात, काही पक्षाची पण बंधनं असतात. पण कसं आहे, ह्या 17 दिवसात कोण काय चेंजेस करल त्याच्यावर सगळी निवडणूक अवलंबून असते आणि ती अगोदरच्या सर्वेक्षणाला कळत नसतं. स्वतःचं यशस्वी कसं होता येईल त्यांचं आपण सिद्ध करणार 100%. दोन उमेदवारी आम्ही 100% निवडून येणार, दोन्ही अपक्ष उमेदवार.
नाव दिगंबर पांडुरंग चोरमले, माझी मिसेस मीनाक्षी दिगंबर चोरमले 12 अ OBC महिला राखीव आहे. त्या महिलेतून अपक्ष म्हणून या ठिकाणी अर्ज आम्ही भरलेला आहे. आज अपक्ष म्हणून भरलेला आहे.
काय वाटतं तुम्हाला? काय
काय नाही, मी जवळजवळ 25-30 वर्ष झालं 12 नंबरमध्ये पूर्ण वेळ काम केलेलं आहे. जनतेचा सपोर्ट चांगला मिळणार आहे, विजय निश्चितच होणार आहे. आणि 12, 15, जवळजवळ 20-25 वर्ष काम करतो आहे मी. मोठ्या मालकापासून मी कार्य करत आहे, मोठ्या मालकाचं. पण आता कसं आहे, काय असते अडचणी त्यांच्या असतील, पण आपल्याला आपण काही नाराज नाही पक्षावर कुठलं काय, पण आम्ही निश्चित आमचा विजय होणार आहे.